धाराशिवच्या कळंब तालुक्यातल्या एकुरका गावात टरबुजाच्या बागेचं नुकसान झालंय.
हो हो.
टरबुजाच्या शेतात पाणी साचल्यानं ते सडायला सुरुवात झाली. पिकाचं आर्थिक नुकसान तर झालंच आहे, आता पेरणीसाठी हे सडलेलं पीक बाहेर काढायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्याला पडलाय.
काढून बिडून बघ.
वर्धा जिल्ह्यात बरसलेल्या मान्सूनपूर्व पावसानं शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय. सततच्या पावसानं सोंगणी करून ठेवलेला तीळ पूर्णपणे खराब झालाय. यामुळे शासनानं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी केली जाते. शहादा तालुक्यातील सुलवाड सुलवाडा परिसरात शेतीचं मोठं नुकसान झालंय.
हां.
चक्रीवादळामुळे केळी आडवी झाली आहे. एक्सपोर्ट करण्यासाठी लावलेली केळी आडवी झाल्यानं शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. काही महिन्यातच केळी विदेशात विकण्यासाठी पाठवली जाणार होती.
हां.
सोलापूर जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये पावसानं हजेरी लावली. काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे फळबाग उत्पादकांचं मोठं नुकसान झालंय.
एक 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 विचारा.
द्राक्ष बागांच्या गर्भधारणेच्या काळातच पाऊस झाल्यानं द्राक्ष बागांवर मोठा परिणाम झालाय.
काका, नाव काय तुमचं? काय नुकसान झालेलं आहे? काय?
सोलापूरमधील करमाळा तालुक्यात पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेटफळ चिखलठाण या भागात केळीला पावसाचा फटका बसलाय. तुकाराम पोळ यांच्या काढणीला आलेल्या दोन एकर केळी बागेचं मोठं नुकसान झालंय.